आजच्या घडीला काय खावं, कोणता आहार शरीरासाठी पोषक आहे, कोणत्या आहारात कोणते जीवनसत्व आहेत, हे सगळं तपासून खाण्याबाबत अनेक लोक काळजी घेतात. त्याचं कारणही असंच आहे, कारण की या सगळ्यांमुळे नवीन नवीन आजार येत आहेत आणि त्यापासून स्वतःची काळजी घेण्याच्या अनुषंगाने सगळं काही मोजून मापून खाल्लं जातंय. एकंदरीतच काय तर आहाराचा आणि आरोग्याचा थेट संबंध आहे. पण आता कपड्याचा देखील आरोग्याशी संबंध असल्याचं दिसतंय. विशिष्ट कपडे घातल्यावरही गंभीर आजार उद्भवू शकतो. खरं तर कपडे घालण्याच्या पद्धतीमुळे cancer सारखा गंभीर आजार आपल्यासोबत गाठ बांधू शकतो असं बोललं जातंय. आता हे ऐकायला थोडंसं विचित्र आणि अविश्वसनीय वाटू शकतं, पण पेटीकोट कॅन्सरने अनेक महिलांच्या काळजात धडकी भरली आहे. आता हा petticoat cancer नेमका आहे काय? महिला अशी कोणती चूक करतात की त्या एका चुकीमुळे petticoat cancer सारख्या गंभीर दुखण्याला अनेक महिलांना सामोरे जावे लागते? petticoat cancer कोणत्या चुकीमुळे होतो, त्याचे परिणाम काय होतात, त्याची लक्षणे काय आहेत, तो ओळखायचा कसा आणि त्यावर नेमका उपाय काय आहे, या सगळ्याच गोष्टींवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. विभाग बदलला तर भाषा बदलते आणि राज्य बदललं की पेहराव बदलतो असं बोललं जातं. वेशभूषा ही भारतातल्या विविधतेची एक सुंदर छटा राहिली आहे आणि त्यातलंच एक उत्तम उदाहरण म्हणजे महाराष्ट्राची वेशभूषा. कितीही आधुनिक कपडे आले, वेगवेगळ्या शैलीतल्या डिझाईन आल्या, तरीही साडीची क्रेज आजही पाहायला मिळते. म्हणजे इतके आधुनिक कपडे असूनही सणासुदीला आजही आवडीने आणि उत्साहाने साडीच नेसली जाते. पण साडी नेसल्याने cancer होऊ शकतो असा शोध पुढे यायला लागलाय. बी एम जे सारख्या सुप्रसिद्ध मेडिकल जर्नलमध्ये नुकत्याच प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार साड्यांमध्ये अतिशय घट्ट स्ट्रिंग असलेले पेटीकोट घातल्यामुळे त्वचेच्या कर्करोगाचा धोका निर्माण होतोय. अर्थात हा धोका पेटीकोटमुळे होत असल्याने याला petticoat cancer असं नाव देण्यात आलंय. ग्रामीण भागात आजही जवळपास सगळ्याच महिला साडी नेसतात. आता पेटीकोटची स्ट्रिंग खूप घट्ट असल्यामुळे त्याचा दाब कमरेवर सतत पडत राहतो. अर्थात घर्षण वाढतं, त्यामुळे त्वचेचा कर्करोग होतो, ज्याला मोर्झोलिन अल्सर असं म्हणतात. आता हा मोर्झोलिन अल्सर आक्रमक आणि दुर्मिळ त्वचेचा cancer आहे. त्वचा घासल्यामुळे तयार झालेल्या जखमा किंवा मग चट्टे बरे न झाल्यामुळे तो होतो. तो खूप हळूहळू वाढतो, पण कालांतराने तो मेंदू, मूत्रपिंड, यकृत किंवा फुफ्फुसांसह शरीराच्या सर्व भागांमध्ये पसरू शकतो. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर साडी नेसताना पेटीकोट रोज कमरेभोवती एकाच ठिकाणी घट्ट आवळून बांधला जातो. अर्थात त्यामुळे त्वचेवर एक प्रकारचं वर्ण तयार होतं आणि त्याचं पिगमेंटेशन होऊ शकतं. दीर्घकाळपर्यंतची सूज आणि खरूज मोर्झोलिन अल्सर मध्ये बदलू शकतं. त्या संदर्भात जो अभ्यास करण्यात आलाय त्याच्यामध्ये दोन प्रकरणं समोर आली आहेत. पहिल्या प्रकरणात सत्तर वर्षाच्या महिलेला तिच्या कमरेच्या उजव्या बाजूला एक वर्ण विकसित झाला. अर्थात पुढे तपासणी केल्यावर त्वचेचा कर्करोग असल्याचं स्पष्ट झालं.
पेटीकोटमुळे त्वचेचं मोठं नुकसान झालं, अर्थात त्यामुळे मोर्झोलिन वर्ण विकसित झाला. दुसऱ्या प्रकारात साठ वर्षीय महिला जी लुगडं नेसतात तशी साडी नेसत होती. या पारंपरिक पद्धतीत पेटीकोट शिवाय साडी थेट कमरेला बांधली जाते, त्यामुळे मोर्झोलिन अल्सर देखील विकसित झाला, जो नंतर लिम्फ नोड्समध्ये पसरला. आता याची लक्षणं ओळखायची कशी? तर आता जिथे गाठ बांधली जाते तिथे जर खाज सुटणे, जळजळ होणे, लाल चट्टे, रक्तस्राव, जखम, गाठ, त्वचेवर फुगवटा असं काही दिसून येत असेल तर ही पेटीकोट कॅन्सरची लक्षणे असू शकतात. त्यामुळे असं काही जाणवल्यास त्वरित डॉक्टरांची भेट घेणं गरजेचं आहे. मोर्झोलिन अल्सरमध्ये जखम तयार होण्याअगोदर त्वचेवर एक खवलेयुक्त फुगवटा दिसून येतो. कधी कठीण गुठळ्या तयार होतात. जास्त करून अशा प्रकरणांमध्ये त्वचेचा रंग देखील बदलतो. एकंदरीतच अशी कोणती लक्षणे असली तर याकडे कानाडोळा न करता दवाखान्यात जाणं महत्त्वाचं आहे. यामध्ये लक्षणाचा अभ्यास करून जर त्वचा खराब असेल तर खराब झालेला भाग बायोप्सीसाठी पाठवला जाऊ शकतो किंवा मग जर लॅब टेस्टमध्ये मार्जोलिन अल्सर असल्याची पुष्टी झाली तर कॅन्सर शरीरात किती प्रमाणात पसरलाय हे शोधण्यासाठी चाचण्या केल्या जातात. एम आर आय किंवा सिटी स्कॅन चाचणी यामध्ये असू शकते. त्यानंतर उपचाराला सुरुवात होते. या उपचारामध्ये केमोथेरपी असेल, रेडिएशन थेरपी असेल किंवा मग विच्छेदन असेल, म्हणजे यामध्ये शस्त्रक्रियेच्या माध्यमातून संक्रमित भाग काढून टाकला जातो. पण मुळातच अशी परिस्थिती येऊ नये यासाठी काय करावं? तर petticoat cancer रोखण्यासाठी आपण जे कपडे घालतो त्याचे बेल्ट किंवा रबर जास्त घट्ट असता कामा नये. कमरेला खूप घट्ट असलेली जीन्स किंवा पॅन्ट घालू नये. आपण कोणतेही कपडे घातले तर ते कमरेला हलकेच बांधले पाहिजेत, जेणेकरून त्वचेवर दाब पडणार नाही. विशेष म्हणजे अंतर्वस्त्रे अजिबात घट्ट नसावीत, जेणेकरून एकंदरीतच कमरेभोवती ताण पडणार नाही, म्हणजे साहजिकच कोणताही वर्ण तयार होऊन जखम तयार होणार नाही. पारंपरिक साडी सगळ्यांच्या आवडीची असली तरीही वरील काळजी घेणं अत्यंत महत्त्वाची आहे. एकंदरीत वरील माहिती आपल्या मैत्रिणींना, जवळच्या महिलांना जरूर पाठवा, जेणेकरून त्यांना किंवा त्यांच्या ओळखीतल्या कोणाला तरी ही माहिती महत्त्वाची ठरू शकते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.